मंडळी, आज आपण कटाची आमटी कशी करायची ते बघणार आहोत. ही जी रेसिपी आहे ती माझी आजी पणजीची आहे, म्हणजे जुनी रेसिपी आहे, त्यामुळे करायला सोपी, कमी साहित्यात आणि चविष्ट अशी ही रेसिपी आहे. मस्त खोबरं, जिरे, मिरची भाजून कुटून केलेली ही आमटी चवीला खूपच छान होते. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता हे बघा, इथं मी पुरणासाठी हरभरा डाळ शिजवली आहे. ती आता आपण निथळून घ्यायची आणि ही निथळल्यानंतर खालती जे पाणी जमा होतं त्यापासून आपण कटाची आमटी करतो. हे बघा, साधारण दोन वाट्या कट मला मिळालं आहे. त्यात मी थोडीशी हरभरा डाळ सुद्धा शिजलेली घातलेली आहे. आता एकीकडे मी काय केले, खोबऱ्याचा एक छोटा तुकडा असा भाजत ठेवलेला आहे. गॅसवर जाळी ठेवून मी तो तुकडा डायरेक्ट जाळला आहे. छान काळा खमंग असा आपल्याला हा तुकडा करायचा आहे. हा तुकडा भाजला जातोय तोपर्यंत मी एक हिरवी मिरची सुद्धा इथं भाजत ठेवली आहे. आणि या खोबऱ्यामध्येच, खोबऱ्याच्या वाटीमध्ये हे बघा अशा पद्धतीनं एक चमचाभर जिरे टाकलेले आहेत. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचंय. आता माझी आजी पणजी हे असं चुलीवर भाजायची, त्यामुळे मस्त खमंग असं हे खोबरं आणि जिरे भाजले जायचे. हे बघा, इथं आपलं खोबरं व्यवस्थित भाजलं गेलंय, छान काळं खमंग असं झालेलं आहे. आता हे गरम असतानाच खलबत्त्यानं आपण छान बारीक करून घ्यायचंय. आपण जी हिरवी मिरची भाजली ती सुद्धा मी ह्याच्याबरोबरच बारीक केलेली आहे. हे बघा, अशी बारीक पूड आपल्याला करायची आहे. मस्त खमंग असा याचा सुगंध येत आहे. आता आपण कट एका कढईमध्ये गाळून घेऊ. ह्याच कढईत मला आमटी करायची. त्याच्यात मी चवीनुसार मीठ घातलं, चांगला मोठा एक चमचा गोडा मसाला घातला. गोडा मसाल्यामुळे ह्या आमटीला छान चव येते. त्याच्यानंतर किंचित गूळ घालायचे, एक चमचाभर गूळ आपण ह्यामध्ये घातले आणि आपण जो कुटून तयार केलेला मसाला आहे, खोबरं, जिरे आणि मिरची, तो घातला. आता तिखटपणाच्या आवडीनुसार तुम्ही मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि एकीकडे फोडणी करायला घेऊ. फोडणीसाठी चांगलं तीन ते चार चमचे तेल मी गरम केलं, त्यात मोहरी घातली, मोहरी तडतडल्यावर जिरे, हळद आणि हिंग घातलं. हिंग जरा जास्तच घालावं आणि कढीपत्त्याची पाने घातली. आता ही खमंग अशी फोडणी आपल्याला या कटाला द्यायची. मगाची कढई मी गॅसवर ठेवली आणि ही खमंग अशी चुरचुरीत फोडणी याला दिली आहे. काय मस्त खमंग फोडणी बसली आहे ना. आता याच्यामध्ये मी दोन आमसूल घातली आणि ही आमटी मंद आचेवर एक सात ते आठ मिनिटं उकळत ठेवायची. अशी एक सात ते आठ मिनिटं उकळल्यानं सगळे मसाले, खोबरं, जिरे छान एकजीव होतात. हे बघा, सात ते आठ मिनिटं झाले आणि ही आपली गरमागरम कटाची आमटी खायला तयार आहे. मस्त खमंग असा याचा सुगंध येतोय. बघितलं ना किती कमी साहित्यामध्ये आपली ही आमटी झाली आहे. आता गरम गरम भात घ्यायचा आणि त्याच्यावर ही छानपैकी अशी आमटी घालायची आणि मस्तपैकी आमटी भात खायचा.
मग मंडळी, कशी वाटली ही पद्धत? तुम्हाला ही रेसिपी माहिती होती का? माहिती असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.